गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर आता मी चालले किचनमध्ये. अजून काय बनवायचं काय हे म्हणजे डिसाईड नाही केलं आहे मी. माझे बाकीचे सर्व कामं वगैरे आवरली, सगळं काही झालं आहे. तर अजून माझा स्वयंपाक बाकी आहे. तर मी आता इथे मटकी भिजत घातली आहे, आताच घातली. तर बघू आता काय करायचं आहे काय नाही ते. दिवसातून 2 ते 3 लिटर पाणी पिलं पाहिजे. पाणी प्या, भरपूर सारं पाणी प्या. मी तर करतच असते प्रयत्न की माझ्याकडून 2-3 लिटर दिवसातून पाणी पिलं जाईल, असं जवळच बॉटल घेऊन बसते म्हणून पाणी पिण्यासाठी. आणि हेल्दी हेल्दी खायचं, फ्रूट्स वगैरे, व्यायाम करायचा. व्यायाम करायचं करायचं म्हणते आणि माझ्याकडून होतच नाही काय. त्याच्यासाठी मला काहीतरी करावं लागेल थोडंसं स्ट्रिक्ट. बघू. फ्रेंड्स, तुम्हाला मी आता आमच्या खालचा परिसर दाखवते. खाली आली आहे मी जरा भाजी घ्यायला. Look at this. हे असं गार्डन आहे छोटंसं. इथे शिव मंदिर आहे सोसायटीमध्येच आमच्या इथे एक शिव मंदिर आहे छान असं. घेतली आता मिरची मी आणि निघाली, मिरची घेण्यासाठी आलेली. खाली जाऊन आले, त्यानंतर मग इथे जेवणाची तयारी करायला सुरुवात घेतली. जेवणामध्ये आज मी सिंपल अशी खिचडी आणि कांद्याची चटणी बनवणार होते. त्याचंच मी हे लसूण वगैरे ठेचून घेत होते. आज म्हटलं चला आज सिम्पलचं जेवण जेवूया. तर आज आम्ही सिंपल अशी खिचडी बनवणार आहे. इथे तांदूळ आणि डाळ मी धुवून घेतली आहे. आता फोडणी देते मी खिचडीसाठी.
आमच्याकडे फक्त अशी खिचडीच नाही, काम वाचवायसाठी फक्त खिचडी बनवली झालं बस. पण सोबतीला इथे चपाती भाजी लागतेच. नुसती खिचडी बनवून होत नाही, काही ना काहीतरी बनवायलाच लागतं. आपण म्हटलं चला सिंपल अशी खिचडी टाकून देऊया आणि घेऊया, पण नाही, बनवायलाच लागते काही ना काही सोबत तोंडी लावायला लागतेच लागते. फक्त खिचडी त्यांच्या घशाखाली जातच नाही, काही ना काही बनवायलाच लागते. मी कांद्याची चटणी सोबत बनवली झटकीपट, सिंपल आणि खूप छान लागते खिचडी भातासोबत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर फ्रेंड्स, मी हे मिशोवरून पार्सल मागवलेलं, बघू आता, म्हणजे घड्याळ मागवलेलं मी, कसं आलं कसं काय नाही बघू दे, बघते. पॅकिंग तर चांगली आली आहे. ओ, हे पण ब्रेकेबल आलंय, हे पण तुटलेलं. मागच्या वेळेचं पण तसंच आलं आणि ह्या वेळेस माझ्यासोबतच का असं होतंय? परत रिटर्न करायला लागेल. तर फ्रेंड्स, आता मी हे गहू साफ करून घेते. ह्याच्यामध्ये काही एवढी घाण नाहीये, एखादा दोन खडा असेल. छान गहू आहेत, मस्त, चपात्या पण छान येतात, मस्तच आहे. आता घेते सर्व दळण करून.